ती शांत असते, पण तिच्या डोळ्यांत एक आवाज असतो. ती नाचते, पण तिच्या हालचालींमध्ये कहाणी असते. ती पडद्यावर येते आणि सगळं थांबतं. ती म्हणजे सोनाली कुलकर्णी. आज आपण पाहणार आहोत त्या अभिनेत्रीची कहाणी, जिने मराठी सिनेमाला सौंदर्य, नृत्य आणि आत्म्याचं नवं रूप दिलं.
सोनालीचा जन्म 18 मे 1988 रोजी पुण्यातील खडकी कॅन्टोन्मेंटमध्ये झाला. वडील आर्मी डॉक्टर, आई पंजाबी पार्श्वभूमीची गृहिणी. घरात शिस्त, संस्कार आणि सन्मान. पण त्या सगळ्यात लहान सोनालीचं मन कायम नृत्याच्या तालावर हरवलेलं असायचं. ती लहानपणापासूनच वेगळी होती. आई सांगते, ती चालायची नाही, ती नाचायची. शाळा होती केंद्रीय विद्यालय खडकी. शाळेच्या कल्चरल प्रोग्राममध्ये ती नेहमी पहिली. ती स्टेजवर आली की सगळं थांबायचं. College Fergusson College, Pune. Subject mass communication. पण पुस्तकांपेक्षा स्टेज तिचं खरं विश्व होतं. ती म्हणते, "Classroom taught me theory, but stage taught me truth." त्या काळातच ती भरतनाट्यम आणि लावणी शिकायला लागली. ती म्हणते, "Dance is not my hobby, it's my heartbeat." कॉलेजच्या दिवसात मॉडेलिंग, ड्रामा, स्टेज परफॉर्मन्सेस, सर्वत्र सोनालीचा दबदबा. आणि मग पहिली मोठी संधी, बकुला नामदेव घोटाले, 2007. पहिल्याच चित्रपटात बेस्ट ॲक्ट्रेसचा राज्य पुरस्कार. लोक म्हणाले, ही मुलगी काहीतरी मोठं करणार आहे.
पहिलं यश आलं, पण मग थोडी शांतता. ती थांबली नाही, ती तयार होत राहिली. ती म्हणते, "You can't wait for opportunity, you prepare for it." दररोज रियाज, फिटनेस, ॲक्टिंग वर्कशॉप्स. आणि मग 2010मध्ये आली तिच्या आयुष्याची बिगेस्ट टर्निंग पॉइंट, नटरंग. दिग्दर्शक रवी जाधव शोधत होते अशी अभिनेत्री जी नृत्याचं सौंदर्य आणि अभिनय दोन्ही करू शकेल. त्यांना सोनाली मिळाली. रोल नयना कोल्हापूरकरीण आणि गाणं अप्सरा आली. त्या गाण्याने महाराष्ट्र हादरला. लोक सिनेमागृहात उठून नाचले. ती एका क्षणात हाऊसहोल्ड नेम झाली, अप्सरा आली गर्ल. ती म्हणते, "When I danced for Apsara Aali, I wanted to celebrate the grace of Maharashtra." त्या एका चित्रपटाने तिला स्टार बनवलं, पण सोनालीला त्याचं वेगळं महत्त्व होतं. ती म्हणते, "Natarang gave me fame, but also responsibility." ती पुढे ठरवते, आता लोकांनी माझं सौंदर्य पाहिलं, आता मला माझा डेप्थ दाखवायचा आहे.
दोन हजार बारामध्ये आली अजिंठा. ब्रिटिश आणि भारतीय संस्कृतींचा मिलाप असलेला ऐतिहासिक चित्रपट. त्यात सोनालीनं साकारली फ्रान्चेस्का. या भूमिकेत तिचं परदेशी भाषेतील संवाद, भावभावना आणि ग्रेस अप्रतिम दिसलं.
ती सिद्ध झाली, ती फक्त नाचणारी नाही, ती भावनांनी अभिनय करणारी आहे. त्यानंतर आले चित्रपट क्षणभर विश्रांती, क्लासमेट्स, मितवा, झपटलेला दोन, पोस्टर गर्ल आणि हिरकणी. प्रत्येक चित्रपटात ती बदलली, वाढली, शिकली. 2014चं क्लासमेट्स, फ्रेंडशिप आणि नॉस्टॅल्जियाचा चित्रपट. तिच्या अभिनयानं मराठी युवामध्ये नवसंजीवनी आणली. ती म्हणते, "Every role taught me something about myself." 2015मध्ये आला मितवा, ऑपोजिट स्वप्नील जोशी. हा चित्रपट रोमॅन्टिक आणि इमोशनल दोन्ही होता. लोक म्हणाले, स्वप्नील आणि सोनाली परफेक्ट केमिस्ट्री. ती मात्र म्हणाली, "My real chemistry is with my camera." 2016मध्ये आला हिरकणी. हा चित्रपट सोनालीच्या कारकिर्दीत माइलस्टोन ठरला. राज्याच्या गडावरून आपल्या बाळासाठी पर्वत उतरलेली आई, इतकी शक्तिशाली भूमिका की प्रेक्षक स्तब्ध झाले. ती म्हणाली, "I cried when I heard Hirkani's story. I wanted to feel her fear and her courage." या चित्रपटासाठी तिला प्रचंड प्रशंसा मिळाली आणि मराठी सिनेमा पुन्हा एकदा तिच्यामुळे गौरवला गेला.
सोनाली केवळ अभिनेत्री नाही, ती डिसिप्लिन्ड परफॉर्मर आहे. ती म्हणते, "Camera doesn't lie. You must be honest with your work." तिने अनेक रोल्स नाकारले, कारण तिला फक्त ग्लॅमर नाही तर सबस्टन्स हवे होते. ती स्वतःचा फिटनेस रेजिम पाळते, योग करते आणि डान्स अजूनही रोज सरावते. तिच्या आयुष्यात प्रेम आलं. तिने लग्न केलं कुणाल बेनोडेकरसोबत. कुणाल लंडनमध्ये चार्टर्ड अकाउंटंट आहे. त्यांच्या लग्नाचा फोटोशूट सोशल मीडियावर व्हायरल झालं. ती म्हणाली, "Marriage didn't change me, it completed me." ती सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे, पण रिझर्व्ड पर्सनॅलिटी आहे. ती आपल्या चाहत्यांना प्रेरणा देते, "Be graceful, be grounded." आज सोनाली कुलकर्णी मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात डिमांड असलेल्या अभिनेत्रींपैकी एक आहे. तिची अंदाजे नेट वर्थ 12 ते 15 करोड रुपये आहे 2025पर्यंत. ती एका चित्रपटासाठी साधारण 70 ते 90 लाख रुपये शुल्क घेते. ब्रँड एन्डॉर्समेंट्स, इव्हेंट्स, थिएटर आणि डिजिटल कॅम्पेन्समधून ती दरवर्षी कोट्यावधी कमावते. पण ती म्हणते, "Money is not my motivation, legacy is." तिने पोस्टर गर्लमध्ये रुरल वुमेन एम्पॉवरमेंट दाखवलं, हिरकणीमध्ये मातृत्व आणि नटरांगमध्ये मराठी संस्कृतीचं तेज पुन्हा जगासमोर आणलं. आज सोनाली कुलकर्णी फक्त अभिनेत्री नाही, ती एक सिम्बॉल आहे, डिसिप्लिन, कल्चर, ग्रेस आणि सेल्फ रिस्पेक्टचं प्रतीक.
ती म्हणते, "Acting is not about pretending, it's about being." आणि हेच तिच्या प्रत्येक भूमिकेत दिसतं. कधी लावणीतील नृत्यांगना, कधी मातृत्वाचा सागर, कधी आधुनिक स्त्री, तर कधी इतिहास घडवणारी धाडसी व्यक्ती. सोनालीचं आयुष्य म्हणजे रिधम आणि रियालिटी यांचं सुंदर मिश्रण.
तिने सिद्ध केलं की सौंदर्य हे वरकरणी असतं, पण खऱ्या कलाकाराची चमक त्याच्या कामात असते. ती म्हणते, "When people remember me, I want them to remember the stories I told." आणि खरंच, सोनाली कुलकर्णी ही केवळ अप्सरा आली नाही, ती आहे महाराष्ट्राची कला, संस्कृती आणि आत्म्याचं जिवंत प्रतीक. This is not just her story, it's a journey of grace, courage and art. Sonali Kulkarni, एक जर्नी जिने मराठी सिनेमांना बदल.